शहरात अनेक गरीब गरजू लाभार्थी आहेत ज्यांना हक्काचे घर नाही. त्यामध्ये रमाई आवास योजनेतील दारिद्र्य प्रमाणपत्राची अट आणि प्रधानमंत्री आवास योजनेतील पी आर कार्डची अट रद्द करण्यात यावी या मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वात शेकडो महिलांसमवेत मोर्चा काढण्यात आला. मनपा आयुक्तांना घरकुल प्रतिकृती भेट देऊन यावेळी आंदोलकांकडून तीव्र नारेबाजी करण्यात आली.
रद्द करा. जनशक्ती पक्षाचा अपना विरोध. जनशक्ती पक्षाचा अपना विरोध, अपना विरोध.
मनपा आयुक्तांचे कार्यालय हे चौथ्या मजल्यावर असल्यामुळे मोर्चातील सहभागी झालेल्या दिव्यांग बांधवांना त्रास सहन करावा लागला. तत्पूर्वी मनपा हद्दीतील विधवा, दिव्यांग, निराधार, वयोवृद्ध, बेघर नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाने रेटून धरली.
सर्व जे ज्यांना आतापर्यंत रमाबाई आवास योजना असो, पंतप्रधान आवास योजना असो, ज्यांना घरकुल मिळालं नाही अशा सर्व बेघरांची अमरावती शहराची मागणी होती, फक्त आम्हाला द्या हक्काचं घर. मनपाचे जे आयुक्त आहे ते सहा करोड रुपयाच्या अलिशान एअर कंडिशन ऑफिसमध्ये राहतात आणि आमच्या दोन अडीच लाखाच्या जे घरकुल आहे, प-, प्रधानमंत्री असो, रमाबाई असो, आम्हाला अटीची भरमार आहे. पी आर आणा, बी पी एलचे दाखले आणा आणि बी पी एलच्या दाखल्याचा सर्व दोन हजार दहा सहापासून महानगरपालिकेने तर घेतलाच नाही आणि पी आरच्या ज्या तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून आमच्या ज्या झोपडपट्ट्या आहे अमरावती शहर शहरामध्ये पन्नास ते साठ अशा ज्या स्लम एरिया मोठे मोठे झोपडपट्ट्या आहे, आतापर्यंत पाच ते दहा एरिया जर सोड सोडले ते चाळीस ते बेचाळीस एरियामध्ये आतापर्यंत पी आर कार्ड, स्वतःच्या हक्काचं पी आर कार्ड ही मनपा आतापर्यंत त्यांना देऊ शकली नाही. एक ते दोन दोन वर्ष यांचे चार चार वर्ष फक्त सर्वेच चालते, सर्वे चालते आणि यांचं जर ऑफिस आहे, यांचं सहा महिन्यात सहा करोड रुपयाचं यांचं ऑफिस तयार झालं, पण सहाशे घरकुलही एका वर्षात अमरावती शहरामध्ये, अ, यांनी बनवले नाही, हा आमचा आरोप होता. याचसाठी आज महानगरपालिकेच्या आयुक्तावर प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आमच्या पूर्ण महिला भगिनींनी सर्व ज्यांना घरकुल नाही, ज्यांना अपंग बांधव, निराधार सर्व असे आम्ही आज मनपा आयुक्ताच्या कॅबिनमध्ये एक ते दीड घंटा ठिय्या आंदोलन केला. आम्ही फक्त हक्काचं घर मागत आहोत. तुम्ही सहा करोडच्या एसीच्या आलिशान ऑफिसमध्ये राहा, फक्त आम्हाला आमच्या हक्काचं, अ, घर द्या. यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाचं आज आम्ही ठिय्या आंदोलन मनपामध्ये केलं आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.